कार्यकर्त्याला आपण वचन दिलं, मरिया जिये भगवत नाम पर. जिथपर्यंत आपल्या तोंडातून हा शब्द निघाला नाही, तोपर्यंत भगवंत आपल्या पाठीशी उपस्थित झाला नाही. आता नतूजीने सांगितलं, दारू पिऊन आला होता तो माझ्या घरी. मी म्हणलं, जा, उद्या जो अंगपाय धुवून सन्यानी. पण मी भगवंताला सांगितलं, भगवंता, याची दारू उतरल्या पाहिजे ना, मार्गात आल्या पाहिजे, पोरगाही बरा झाल्या पाहिजे, हे शक्ती तू दाखव आणि या बेवड्याच्या लक्षात आल्या पाहिजे का. दिलं तर काहीच नाही. दुसऱ्या दिवशी आला, म्हणते मला काहीतरी. त्यानं म्हणलं, दिलं रात्रीच मी जे काही द्यायचं ते. शब्द दिला, काम सरला, तू जाऊन पाय म्हणलं का होते तो. तसं सांगतो म्हणलं मला. कारण तू अर्जी केला असेल आपल्या पोरासाठी, पण मी नाही भगवंताला म्हणलं का तू आपली ताकद दाखव. अडाणचोट माणसाला आपली ताकद जर नाही दिसली तर आपण सेवकच कायचे? म्हणून बाबामध्ये इतकी शक्ती आहे, शब्द निघला तर बंदुकीची गोली चुकून जाईन, साईडला जाईन, पण बाबाचा शब्द सीधा जाईन, तो चुकणार नाही. सेवको, लक्षात ठेवा, आपल्या चुका आपल्या लक्षात आणून आपली सोडवण करा. आपणच आपले मायबाप आहो आणि आपणच आपले भगवान आहो. बाबाने आपला भगवान आपल्या जवळ दिला, तेव्हा दुसऱ्याच्या पायावर मस्तक नाही ठेवलेलं आपल्याला. नमस्कार करा. जेवढा आत्मा आपल्यामध्ये आहे तेवढाच तो तुमच्यामध्ये बी आहे. मग कशाला झुकता कोणाच्या समोर? म्हणून आपल्याला झुकवाचे अधिकार बाबांनी ठेवले नाही. एवढा मोठा मान दिलाय बाबांनी आणि बाबा आपला सदैव पाठीशी आहे. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द इथं थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार भाऊ, धन्यवाद. आणि पहा, सुंदर असा अनुभव आहे आणि परमेश्वराला योग कसा मागायचा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की आपण जेव्हा योग त्या परमेश्वराला मागतो, त्या योगामध्ये स्वार्थ नाही पाहिजे. जरी त्या योगामध्ये थोडा जरी स्वार्थ असला, परमेश्वर खपवून घेणार नाही. कारण बाबाचे शब्द आहे, ह्या मार्गाचा सेवक दुःखी किंवा भुकी राहू शकत नाही, परंतु स्वार्थही साधवू शकत नाही. हा बाबाचा शब्द आहे. म्हणून कारण महंतजी बाबा जुमदेवजीने जे आम्हाला सांगितलं ते भगवंता सोबत, कारण बाबाचे शब्द आहे, भगवान का सर तो मानव का धड़ और मानव का सर तो भगवान का धड़. असे एकरूप से महंतजी बाबा जुमदेवजी त्या भगवंता सोबत झाले. या ठिकाणी भरपूर मान्यवरांचं नाव या ठिकाणी लिहिलं होतं, परंतु वेळेच्या अभावी या ठिकाणी त्यांचा मार्ग